समाजकार्याचा वारसा शरद पाटील यांनी पुढे न्यावा, आण्णासो मोरे यांचं वक्तव्य. पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त मुंढेवाडी इथं रक्तदान शिबिर. शरद मोरे पाटील यांच्या कुटुंबात सामाजिक कार्याचा मोठा वारसा आहे. मुंढेवाडीचे युवा नेते शरद मोरे पाटील यांनी हा वारसा पुढे नेण्याचं काम केलंय. वेगवेगळ्या निमित्तानं सामाजिक उपक्रम राबवून हा वारसा त्यांनी पुढे न्यावा असं मत शांताई दूध संस्थेचे अध्यक्ष आण्णासो मोरे यांनी व्यक्त केलं. मुंडेवाडीचे युवा नेते शरद मोरे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त येथील आयुष्यमान आरोग्य उपकेंद्र इथं रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं होतं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. श्री विठ्ठलाच्या प्रतिमेचं पूजन करून या रक्तदान शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी पांडुरंग साखर कारखान्याचे संचालक सुदाम बापू मोरे, विठ्ठल कारखान्याचे संचालक अशोक घाटगे, सरपंच हनुमंत घाटगे, माजी सरपंच सिद्धेश्वर मोरे, भास्कर मोरे, माजी तंटामुक्ती अध्यक्ष पांडुरंग मोरे, बाळासाहेब शिंदे, सचिन मोरे, हनुमंत मोरे, आण्णासो मोरे आदींसह अनेक मान्यवर उपस्थित होते. मुंडेवाडी येथील युवा नेते शरद मोरे पाटील यांच्या कुटुंबास मोठा सामाजिक वारसा आहे. शरद मोरे आणि त्यांचे बंधू अक्षय मोरे हे येथील गाववाड्यात अनेक सामाजिक उपक्रम राबवून आजही प्रकाश झोतात आहे. दीपावली पाडव्या दिवशी शरद मोरे यांचा वाढदिवस आहे. या निमित्तानं मुंडेवाडी इथं रक्तदान शिबिर, गोपाळपूर येथील मातोश्री वृद्धाश्रमात मिष्टान्न भोजन, याशिवाय मुंडेवाडी इथं वृक्षारोपण असे उपक्रम राबवण्यात आले. बुधवार दिनांक बावीस ऑक्टोबर रोजी सकाळी साडेनऊ वाजता मुंडेवाडी इथं रक्तदान शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं. या उद्घाटन प्रसंगी गावातील अनेक मान्यवर आणि तरुण वर्ग उपस्थित होता. यावेळी उपस्थितांनी शरद मोरे यांचा ग्रामस्थांच्या वतीनं शुभेच्छा देऊन सन्मान करण्यात आला. या प्रसंगी ग्रामपंचायत सदस्य महादेव मोरे, गोरख लक्ष्मण मोरे, निवृत्ती रंगनाथ मोरे, मेजर कचरुद्दीन शेख, अक्षय मोरे, शौकत मुजावर, सोमनाथ शिंदे, कांबळे गुरुजी, अनिल मोरे, पंढरपूर ब्लड बँकेचे संतोष उपाध्ये यांच्यासह अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. महाराष्ट्र राज्यात फक्त दहा दिवस पुरेल इतकाच रक्ताचा साठा उपलब्ध आहे. अनेक तरुणांनी अधिकाधिक संख्येनं पुढे येऊन हा तुटवडा भरून काढावा असं आवाहन यावेळी नवनाथ मोरे यांनी केलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन नवनाथ सुखदेव मोरे यांनी केलं, तर आभार अक्षय मोरे यांनी मानले.